दादाभाई, आज आपण नारायणगाव पोलीस स्टेशनला विशाळगड घटनेप्रकरणी निवेदन दिलेलं आहे. नेमकी काय आपली मागणी आहे आणि काय निवेदन दिलेलं आहे?
पत्रकार साहेब, अं, आम्ही आज मुस्लिम समाजाच्या वतीने नारायणगाव पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलो आहोत. आम्ही ते निवेदन दिलेलं आहे. आमची त्या निवेदनाद्वारे अशी मागणी आहे की काल परवा जी विशालगडावर कोल्हापूर या ठिकाणी अतिक्रमण काढण्यात आली, त्या ठिकाणी मस्जिदीमध्ये जाऊन जे गैरकृत्य करण्यात आलं, मस्जिद तोडण्यात आली, त्या सर्वांवर ज्यांनी ज्यांनी ज्या समाजकंटकांनी कायद्याच्या विरोधात जाऊन जो अं, कायदा हातात घेतला आहे त्या सर्वांवर आमची पोलीस प्रशासनाला व जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब व जुन्नर पोलीस स्टेशनचे आमचे डी वाय एस पी साहेब यांना सर्वांना अशी विनंती आहे की आपण या समाजकंटकांवर कडक अशी कारवाई करून त्यांना कायद्याचा धाक काय असतो तो दाखवावा व मुस्लिम समाज जो भयभीत झाला आहे त्याला अं, आपण अं, आश्रय मिळवून द्यावा ही नम्र विनंती प्रशासनाला आम्ही करण्यासाठी निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी जे अतिक्रमण झालेलं आहे, जे चुकीच्या पद्धतीने जे अतिक्रमण झालेलं आहे ते अतिक्रमण सुद्धा सरकारने किंवा प्रशासनाने त्यांनी त्यांच्या अखत्यारीत राहून ते काढलं पाहिजे होतं. आणि जे अं, अतिक्रमण काढले त्याला कोणत्याही मुस्लिम समाजाचा किंवा मुस्लिम संघटनेचा विरोध नसून ते जे अतिक्रमण घटनाबाह्य असेल तर ते काढलेलं योग्यच आहे, पण ते प्रशासनाने काढलं पाहिजे होतं. किंवा याला प्रशासन अं, कुणी याला खतपाणी घालतंय का, कुणी याला साथ देतंय का, याची सुद्धा चौकशी प्रशासनाने केली पाहिजे. पोलीस प्रशासनाने हे सबळ पुरावे त्याचे शोधले पाहिजेत, अशी सुद्धा आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. हे जे सोशल मीडियावर जे व्हिडिओ क्लिप व्हायरल होत आहे, मस्जिद तोडलेली, अं, दगडफेक झालेली, मग अजून प्रशासनाला काय पुरावे पाहिजेत का बुवा त्याच्यातून त्यांना साध्य होईल का हे अं, समाजकंटकांनी जाऊन अं, धिंगाणा घातला नाही असा असा कोणता पुरावा पाहिजे? तर माझी पुन्हा एकदा पोलीस प्रशासन व राज्य सरकारला विनंती आहे की आपण या विशालगड प्रकरणावर जास्त लक्ष केंद्रित करून ज्या समाजकंटकांनी हैदोस घातला आहे त्यांना आपण कठोर अशी कारवाई करावी, ही पुन्हा एकदा मी समाजाच्या वतीने नम्र विनंती करतो.